Sangli लोकसभेसाठी मतदान तर झालं, आता निकाल काय लागणार याची उत्सुकता सांगलीकरांना लागली आहे. अर्थातच यावेळी सांगलीचा पाटील कोण हा प्रश्न सांगलीकरांना पडलाय, कारण की यावेळी एक दोन नव्हे तर तब्बल तीन पाटील निवडणूक रिंगणात उतरले होते. ठाकरे गटाकडून पहिलवान डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil निवडणूक रिंगणात होते. भाजपकडून दोन टर्म खासदार राहिलेले संजय काका पाटील मैदानात होते, तर तिकडं काँग्रेसमधून बंडखोरी करून अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले विशाल पाटील देखील निवडणूक रिंगणात होते. त्यामुळं यंदा सांगलीचा पाटील कोण, सांगलीची पाटीलकी कुणाकडं, याचंच उत्तर आता चार जूनला मिळणार आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. सांगली लोकसभेसाठी मतदान झालं असलं तरी यंदाचा मतदानाचा टक्का मागील निवडणुकीपेक्षा जवळपास तीन पूर्णांक एक्कावन्न टक्क्यांनी घसरलेला आहे. आताचं मतदान झालंय बासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के, तर दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झालं होतं पासष्ट पूर्णांक अठ्याहत्तर टक्के. त्यामुळं हा जो घसरलेला टक्का आहे, या टक्क्याचा जर विचार केला तर जवळपास सात लाख चार हजार आठशे एकवीस मतदारांनी मतदानाकडेच पाठ फिरवली आहे. त्यामुळे याचा फटका, याचा धक्का नेमका कोणत्या पाटलाला बसणार हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. अर्थात आता आपण मुळातच सांगलीची नेमकी परिस्थिती काय आहे हे समजावून घेऊ. मुळातच सांगलीची जी जागा आहे ती महायुतीनं दुसऱ्या यादीतच भाजपनं आपल्या उमेदवाराचं नाव डिक्लेअर करून क्लिअर केलं की संजय काका पाटीलच यंदा महायुतीचे उमेदवार असतील. आता संजय काका पाटलांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर तिकडं महाविकास आघाडीच्या गोटात हालचाली सुरू झाल्या. अजूनही वंचितशी महाविकास आघाडीचं बोलणं सुरू होतं. त्याच दरम्यान कुठेतरी या ठिकाणी चंद्रहार पाटील पाचशे साडेपाचशे गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर जाऊन धडकले आणि तिथं उद्धव ठाकरेंनी कोणतीही महाविकास आघाडीच्या घटक पक्षांशी चर्चा न करता थेट पहिलवानाच्या गळ्यात उमार उमेदवारीची माळ टाकून दिली. त्यामुळे चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार असतील हे त्याच वेळी क्लिअर झालं. पण हे काँग्रेसलाही रुचलं नाही, कारण की गेली अनेक वर्ष म्हणजे आतापर्यंत सांगलीच्या लोकसभेचा इतिहास पाहिला तर तब्बल तेरा निवडणुकांमध्ये म्हणजे एकाहत्तर सालापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत अकरा वेळा काँग्रेसचाच उमेदवार विजयी झालेला आहे. त्यामध्ये वसंतदादा पाटलांचं घराणं जास्तीत जास्त वेळा म्हणजे स्वतः वसंतराव पाटील देखील निवडून आले याच सांगलीतून लोकसभेला एकोणीसशे ऐंशी साली. मग त्यानंतर त्यांचे सुपुत्र प्रकाश बापू पाटील, नंतर त्यांचे पुत्र म्हणजे वसंतरावांचे नातू प्रतीक पाटील, नंतर तिकडे मदन पाटील देखील निवडून आले. इव्हन एवढं सगळं होत असताना देखील या ठिकाणी काँग्रेसला उमेदवार मिळेना, त्यामुळं परिस्थिती प्रचंड वाईट झाली. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसची जी लढत झाली ती देखील अतिशय चुरशीची लढत झाली होती. त्यावेळी संजय काका पाटील भाजपकडून मैदानात उतरले, पण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी यांची आघाडीकडून स्वाभिमानीच्या तिकिटावर विशाल पाटलांना उभं केलं गेलं. पण त्याच वेळी वंचितनं त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिली आणि गोपीचंद पडळकर यांनी जवळपास तीन साडेतीन लाखांहून जास्त मतं घेतली आणि त्याचा फटका विशाल पाटलांना बसला आणि विशाल पाटलांचा पराभव झाला. त्यामुळे त्या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत यावेळी आपल्याला तिकीट मिळालंच पाहिजे यासाठी विशाल पाटलांनी कंबर कसली. तिकडं विश्वजित कदम म्हणजे त्यांचे जे सहकारी किंवा विश्वजित कदमांचे विश्वासू म्हणून विशाल पाटील यांची ओळख आहे, त्यामुळे विश्वजित कदम काही केल्या मागे हटेनात. उमेदवारी परस्पर ठाकरेंनी कशी काय डिक्लेअर केली यासाठी त्यांनी प्रदेश कमिटी म्हणजे काँग्रेसच्या प्रदेश कमिटीच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा केली, त्यांच्याकडे मागणी केली काँग्रेसलाही जागा सुटली पाहिजे. नंतर ते दिल्लीत जाऊन धडकले, अध्यक्ष काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांना देखील जाऊन धडकले, पण कुणीही त्यामध्ये या ठिकाणी ठाकरे गटाकडून उमेदवारी खेचण्यात कुणालाही यश आलं नाही. तिथे स्वतः संजय राऊत देखील सांगलीत जाऊन आले आणि ठाकरे गटालाच ही उमेदवारी मिळाली आणि ठाकरे गटच या ठिकाणी लढणार असं स्पष्ट केलं. अर्थात त्याला भूमिका जोडण्यात आली ती कोल्हापूरची. जसं कोल्हापूरचं तिकीट एकमतानं महाविकास आघाडीनं काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती लढवतील हे निश्चित केलं होतं, तसंच इथं ठाकरे गटानं महाविकास आघाडीतील कोणत्याही घटक पक्षाची चर्चा न करता चंद्रहार पाटलांचं नाव डिक्लेअर करून टाकलं. तेव्हापासून विश्वजित कदमांनी अक्षरशः रान पेटवलं, काहीही झालं तरी सांगलीत आपलाच काँग्रेसचाच उमेदवार पाहिजे अशी भूमिका घेतली. अर्थात सांगलीतलं राजकारण तुम्हाला माहितीच आहे, तिथे वसंतदादा पाटलांचं घराणं असो किंवा पतंगराव कदमांचं घराणं असो आणि तिसरं म्हणजे अर्थातच राजाराम बापू पाटील, या तिन्ही घराण्यांची त्या ठिकाणी आपल्याला राजकीय सत्ता दिसून येते. अर्थात जयंत पाटलांचं देखील तिथे काही कनेक्शन आहे का, तर त्यांच्यावर देखील आरोप करण्यात आले आणि जयंत पाटीलच काँग्रेसला सांगलीतून उमेदवारी मिळवून न देण्याचे खलनायक ठरले असा देखील त्यांच्यावर आरोप झाला. अर्थात जयंत पाटलांनी तो आरोप खोडून टाकला. पण या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता अखेर विशाल पाटलांनी बंड केलं आणि काँग्रेसमधून बंडखोरी करत त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला. त्यामुळे ही लढाई दुरंगी न होता तिरंगी झाली, संजय काका पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील विरुद्ध विशाल पाटील. आता विशाल पाटलांना चिन्ह मिळालं लिफाफा.
चंद्रहार पाटलांना ठाकरे गटाची मशाल आणि संजय काका पाटलांकडे कमळ. त्यामुळं हा सगळा प्रचार सुरू झाला. विशाल पाटलांना फार कमी दिवस मिळाले, पण विशाल पाटलांच्या मागे सहानुभूतीची लाट होती, पर डबल सहानुभूतीची लाट म्हणता येईल, कारण की पुन्हा तिथे ठाकरे गटात मिळालेली लाट होती आणि संजय काका पाटील काही झालं तरी निवडून येतील असं त्यांचं समर्थकांचं म्हणणं. भले मताधिक्य यावेळी घटेल पण संजय काकाच निवडून येतील. आता तर सांगलीमध्ये अक्षरशः पैजा लागलेल्या आहेत, संजय पाटील निवडून येतील की विशाल पाटील निवडून येतील अशा समर्थकांमध्ये एकमेकांमध्ये पैजा लागलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. अर्थात चार जूनला निकाल लागेल तेव्हाच कळेल कोण पैज हरेल आणि कोण पैज जिंकेल. पण ही लढत जी तिरंगी होणार होती असं आपण जे म्हणतोय, पण शेवटच्या टप्प्यात जेव्हा वातावरण सुरू झालं, प्रचार सुरू झाले, त्यावेळी ही लढत अक्षरशः दुरंगी बघायला मिळाली. संजय काका पाटील वर्सेस विशाल पाटील, कारण की दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा उट्ट काढण्यासाठी आणि विशाल पाटलांना काँग्रेसने उमेदवारी नाकारली म्हणून विशाल पाटलांच्या बाजूने सहानुभूतीची लाट यावेळी त्या ठिकाणी पाहायला मिळाली. अर्थात सांगलीमध्ये जे बासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालं त्याची जर आपण विधानसभा निहाय जर आकडेवारी बघितली तर मिरजमध्ये चौसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतकं मतदान झालं, जिथे भाजपचे सुरेश खाडे हे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी तिथे जोर लावला हे निश्चितच. सांगलीमध्ये साठ पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं, जिथे भाजपचेच आमदार आहेत धनंजय गाडगीळ यांनी देखील त्या ठिकाणी जास्तीत जास्त जोर लावल्याचं दिसतंय, कारण की साठ किंवा साठच्या वरती झालेलं मतदान हे निश्चितपणे चांगलं आहे. पलूस कडेगावमध्ये जो विश्वजित कदमांचा बालेकिल्ला आहे त्या ठिकाणी देखील बासष्ट पूर्णांक पस्तीस टक्के इतकं मतदान झालं. म्हणजे विश्वजित कदमांनी यावेळी सावध भूमिका घेतली का सावध पवित्रा घेतला, आक्रमक पवित्रानंतर बाजूला ठेवला आणि खरं म्हणजे त्यांच्या मनात विशाल पाटील आहेत आणि बाहेर समोर चंद्रहार पाटील आहेत, काय तिथे परिस्थिती असेल, विश्वजित कदमांनी कसं हाताळलं असेल पलूस कडू पलूस कडेगाव मधलं जे सगळं वातावरण, त्याच्यावर देखील निकालाची भिस्त अवलंबून आहे. खानापूर आटपाडी या ठिकाणी अनिल बाबर यांचं जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये निधन झालं. हे शिवसेनेचे आमदार होते, तब्बल चार वेळा विधानसभेवर ते निवडून गेले. अर्थात त्यांनी एकनाथ शिंदेच्या बंडाच्या वेळी देखील त्यांना साथ दिली, पाणीदार आमदार म्हणून त्यांना म्हटलं जातं. त्यामुळे ती एक वेगळीच अनिल बाबरांची त्या ठिकाणची जी साथ होती निश्चितपणे मतदारांच्या रूपानं ती कदाचित संजय काका पाटलांना कदाचित मिळाली की काय असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. नंतर तासगाव कवठे महाकाळ या ठिकाणी सुमनताई पाटील हे आराराबा च्या त्या पत्नी आहेत आणि अर्थातच sharad pawar गटाकडून त्यांनी त्या ठिकाणी ताकद लावली आणि सर्वात जास्त मतदान या तासगाव कवठे महाकाळमध्ये झालेलं आहे, सहासष्ट पूर्णांक आठ टक्के. खानापूर आटपाडीमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक त्र्याण्णव टक्के इतकं झालं होतं. आणि जतमध्ये विक्रमसिंह सावंत काँग्रेसचे आमदार आहेत, साठ पूर्णांक शहात्तर टक्के इतकं त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत हा सगळा मतदारांचा कौल पाहता काटेकी टक्कर झाली ती संजय काका पाटील वर्सेस विशाल पाटील, म्हणजेच भाजप वर्सेस काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील. त्यामुळे आता या दोघांमध्ये ही जी चुरस आहे किंवा तिरंगी लढत होता होता ती दुरंगी झाली, कारण की चंद्रहार पाटलांचा एवढा काही राजकीय अनुभव नव्हता. त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी मिळवलेली आहे, अर्थात दोनदा त्यांनी कुस्तीच्या आखाड्यात मैदान मारलेलं आहे, पण या राजकीय आखाड्यात ते पहिल्यांदाच उतरलेले आहेत. ठाकरे गटाची त्यांना साथ लाभली, ठाकरे गटाची मशाल त्यांच्या हातात आली, पण आता सांगलीचा पाटील कोण होणार या प्रश्नाचं उत्तर चार जूनला मिळणार आहे, कारण की तीन पाटील रिंगणात आहेत. त्यामुळे सांगलीचा पाटील कोण, सांगलीची पाटीलकी कुणाकडं याचं उत्तर निश्चितपणे चार जूनलाच मिळणार आहे. त्यामुळे चार जूनला पुन्हा एकदा भाजपचं कमळ फुलणार की ठाकरे गटाची मशाल पेटणार की विशाल पाटलांचा लिफाफा उघडणार याचं उत्तर चार जून रोजीच सांगलीकरांना मिळणार. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.